Good morning everyone, कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आहे सोमवार आणि आम्ही सकाळी सकाळी निघालो आहे अव्यूच्या वॅक्सिनेशनसाठी. डॉक्टर काहीतरी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान येत असतात, म्हणून म्हटलं की लवकर जायचं म्हणजे आपला नंबर लवकर लागेल. त्याचबरोबर खाली उतरताना बघितलं तर यांचं स्टोअर आज ओपन होणार होतं आणि ते सगळं सामान घेऊन त्यांच्या स्टोअरमध्ये जाणार होते. अगदी जवळच आहे, म्हणजे आमच्या सोसायटीच्या बाहेर निघालं की उजव्या साईडला त्यांचं नवीन स्टोअर ओपन होणार होतं, डिवाइन कॅफे. ह्या ज्या आंटी आहेत ना, ह्या खूप स्वीट आहेत, घरूनच काम करत होते आणि she is very very hard working. Really तिच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर काही आहे. नक्कीच तुमच्याबरोबरसुद्धा तिच्या तिच्या काही गोष्टी शेअर करेल लवकरच. त्याचबरोबर अवयूचे बाबा म्हणजे प्रीतम इथे गाडी घेऊन उभा होता आणि आमची वाट बघत होता. मी तिला गुड लक्स दिले आणि त्यानंतर मी इकडे आली. अवयू आज फारच आनंदी होता, कारण त्याला सकाळी सकाळी कारवर बसून बाहेर फिरण्याचा चान्स मिळणार होता. वेदर छान होता आणि थोडाफार पाऊससुद्धा ऑलरेडी येऊन गेला होता. ट्रॅफिक असा काही लागला नाही, कारण आम्ही खूपच लवकर निघालो होतो ऑफिस आवर्सच्या सुद्धा आधी. त्यानंतर मस्त एन्जॉय करत करत आम्ही आमच्या डेस्टिनेशनला म्हणजे हॉस्पिटलला पोहोचलो. अवयूचं वॅक्सिनेशन वगैरे करवून घेतलं आणि त्यानंतर आम्ही मस्त असा बनमस्का एन्जॉय केला. प्रीतम अजिबात चहा लवर नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी बनमस्का आणि चहा एन्जॉय केला आणि त्याचबरोबर अवयूलासुद्धा बनमस्का खूप आवडला होता, त्यांनीसुद्धा खूप आवडीने खाल्ला. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि प्रज्वली आणि योहाना मला खालीच दिसले होते, म्हणजे पार्किंगमध्येच. तर ती पण इथेच जाणार होती डिवाइन कॅफेमध्ये, कारण ती ती पण छान असे गा जारचे केक्स वगैरे बनवते, खूप यम्मी आणि टेस्टी बनवते. तर ती ते थोडेफार सॅम्पल्स ठेवायला जाणार होती. तर मी म्हटलं चल मी पण येते आणि त्यांचं स्टोअर पण बघते. तर असं काहीसं त्यांचं स्टोअर आहे. त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज ऑफ डिशेस ते बनवतात. त्याचबरोबर ते ड्रिंक्स पण खूप छान छान बनवतात. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर त्यांची झेप्टो आणि स्विगी सर्व्हिससुद्धा अवेलेबल आहे. त्यांना विचारून मी नक्कीच त्यांचे डिटेल्ससुद्धा तुमच्याशी लवकरच शेअर करेल. घरी आल्यावर आजी माझी मदत म्हणून गहू निवडत होती आणि अव्यूसुद्धा तिची मदत म्हणून तिच्याजवळ बसला होता. आणि लिटरली सांगते, त्याने एवढे गहू सगळे वेस्ट केले ना, म्हणजे इतकं फेकत होतो. त्याला एक हात पकडायला गेला की दुसऱ्या हाताने फेकायचा, दुसरा हात पकडायला गेला की असा लिटरली पायाने सांडवून दिलेले त्याने भरपूर गहू. आता मी तुम्हाला डायरेक्ट इव्हिनिंगलाच भेटते आहे. आज अव्यूसाठी छान असा स्वीट पटॅटोचा शिरा केला. अव्यूला भरपूर आवडतो, त्याला गोड गोष्टी आवडतातच, पण स्वीट पटॅटो त्याचं फेवरेट आहे. त्याचबरोबर कोणतंही भांडं म्हणजे कोणतंही वेसल जर मी ओपन केलं ना, म्हणजे डब्बा कंटेनर ओपन केलं, त्यातला चमचा त्याला हमखास हवा म्हणजे हवाच असतो. त्याचबरोबर प्रीतमसाठी इथे कॉफीसुद्धा मी बनवली होती आणि आता त्याला देऊन येते, कारण इव्हिनिंगला त्याला कॉफी कंपल्सरी लागते.
अव्यू कधी कधी झोपून उठल्यावर ना खूप म्हणजे खूप त्रास देतो. म्हणजे लिटरली त्याचं असं असते की आई मला सोडूच नको, मला खाली नको सोडू, मला कोणाजवळ देऊ नको, मला सतत धरून ठेव, माझं पॅम्परिंग मला कर. आणि झोपून उठल्यावर त्याला एवढं पॅम्परिंग लागतं आणि एवढी आई लागते ना की म्हणजे आता असं असतं की तो झोपून उठला की मला त्याच्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. तर नॉर्मली मी पाच ते दहा मिनटं त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करते आणि त्यानंतर त्याच्यासाठी काहीतरी बनवायला घेते. तर पाच दहा मिनटानंतर मला असं एक्सपेक्टेड असते की आता याच्या याच्याशी मी भरपूर टाईम स्पेंड केला आहे, छान याला पॅम्परिंग करवून दिलं आहे, तर आता याने छान खेळावं. पण त्याचं असं असतं की नाही आई मला तू धर किंवा बाबा मला तुम्ही धरा, मला फक्त पकडूनच राहा. आता मी इथे छान त्याच्यासाठी शिरा केला आहे, पण तो थंड व्हायला वेळ लागणार होता, म्हणजे पाच ते दहा मिनटं तर लागतातच. आणि त्याचबरोबर त्याला भूक तर लागलीच होती आणि त्याचबरोबर आई मला धर मला धर हे सतत त्याचं सुरू होतं. चला आता माझा शिरासुद्धा छान थंडा झाला आहे आणि अव्यूला इथे मी शिरा भरवायसाठीच घेऊन बसली आहे. पण त्याचं असं आहे ना की नाही मला स्पून हवा आहे, मला वेगवेगळ्या म्हणजे कोणी जर पोहे खात असेल तर मला ते स्पून हवा आहे, तू जर मला काही भरवत असेल तर मला तो स्पून हवा आहे. त्याला मी वेगळे स्पून दिले हातात खेळायला, पण ते नाही, मला दुसरे स्पून हवे आहे. त्याचबरोबर त्याला चॉकलेटसुद्धा आजकाल भरपूर लागते, म्हणजे फ्रीज फ्रीज ओपन केलं की चॉकलेट दिसलं की मला चॉकलेट पाहिजे. आता त्याला काहीच खायचं नव्हतं, काहीच प्यायचं नव्हतं. म्हणजे एकदा जर त्याने टेस्ट केला असता ना शिरा तर नक्कीच त्याने खाल्ला असता, म्हणजे त्याने ॲक्च्युली पूर्णच खाल्ला नंतर, पण तेवढ्या वेळेपुरती त्याने भयंकर मला असा त्रास दिला. त्यानंतर म्हटलं चला आता किचनची कामं करायला घेते, कारण रात्रीचा स्वयंपाकसुद्धा मला करून घ्यायचा होता. माझा अवतार एवढा वाईट आहे ना आज, म्हणजे लिटरली मी उठल्यानंतर ब्लॉग शूट करायला घेतला आणि मी स्वतःला बघितलंसुद्धा नव्हतं की अरे माझा अवतार काही व्यवस्थित नाही आहे. पण असो, आता जर आपले घरचे कामं आपण करतो आहे, बाळाला सांभाळतो आहे, त्याचबरोबर आपल्या डोक्यात आणखी शंभर गोष्टी सुरू असतात. अव्यूला आज काय खायला द्यायचं, प्रीतमची काय आवड आहे, काय निवड आहे, तर हे सगळं सुरू होतं. पण आज ना एक खूप मोठी गोष्ट झाली आहे, म्हणजे आम्ही स्वयंपाक तर छान केला, म्हणजे मी पूर्ण स्वयंपाक केला. त्यानंतर मला लवकर रेडी व्हायचं होतं, आज मी लवकर स्वयंपाक केला कारण आज आम्हाला जायचं होतं महालक्ष्म्यांचं दर्शन करायसाठी. माझ्या अगदी अपोजिट साईडलाच एक फॅमिली राहते, त्यांच्याकडे आज महालक्ष्म्या बसतात, त्यांच्याकडे आम्हाला दर्शन करायला जायचं होतं. त्याचबरोबर मला दळणसुद्धा घेऊन यायचं होतं आणि त्याचबरोबर मला स्वयंपाकसुद्धा आवरायचा होता. आणि अव्यूने ना भरपूर माझा वेळ घेतला होता ऑलरेडी खाण्यापिण्यासाठी आणि खूप त्रास पण आज तो मला देत होता, कारण I don't know कधी कधी उठल्यावर ना खूपच भयंकर त्रास देतो. त्याचबरोबर आज कारण आमचं पीठ संपलं होतं, म्हटलं चला आज भाकऱ्याच करूया. उकडी आणलेली भाकरी पण छान लागते, पातळ पातळ आपण बनव बनवतो तर ते छान वाटतं, म्हणजे चपातीसारखंच वाटतं. तर आज आजी पण इथे उभी होती माझ्याबरोबर आणि ती मला म्हणत होती की तू कशी भाकरी करते, म्हणजे मी एक दोनदा तिच्यासाठी पण केल्या होत्या भाकरी आणि ती म्हणत होती एवढी पातळ चपातीसारखी भाकरी तू कशी करते. तर मी तिला तेच सांगत होती की मी एका ग्लास पाण्याला गरम करते, म्हणजे एक उकडी येऊ देते, त्यानंतर त्यात एक तेवढाच ग्लास भरून पीठ घालते, ज्वारीचं असो किंवा बाजरीचं. त्यानंतर त्याला परत दोन मिनटं असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यावर प्लेट वगैरे झाकून थोड्याशा वाफेवर त्याला पाच ते सात मिनटं म्हणजे गॅस बंद करून राहू देते. त्यानंतर एखाद्या पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यामध्ये ते जे सगळं आपलं पीठ आहे ते त्यात घालायचं आणि व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं. चला तर आज प्रीतम माझी मदत म्हणून गहू दळण करायला जाणार होता, कारण माझ्याकडे फारच कमी वेळ होता आणि मला आज दोन ते तीन कामं म्हणजे बाहेरसुद्धा जायचं होतं. म्हणून प्रीतम बोलला की चला आज मी तुझी मदत करते, तुझं दळण घेऊन येते. आणि आज प्रीतमला म्हणजे थोडं कमी काम होतं ऑफिसचं, थोडा निवांत होता तो, त्यामुळे. आता तुम्हाला जी रांगोळी दिसली असेल, प्रीतम बाहेर उभं होतं, त्यांच्याचकडे आम्हाला आम्हाला महालक्ष्म्यांचं जेवणासाठी जायचं होतं. त्यानंतर इथे मी चपात्या करून घेते. चपात्या म्हणजे ॲक्च्युली भाकरीच आहे, पण मी लाटून करणार होते आणि उकडी आणलेली भाकरी लाटूनसुद्धा खूप छान पातळ अशी होते आणि ती टेस्टलासुद्धा खूप छान वाटते. बघा कशी पातळ झाली आहे. आणि मोस्ट ऑफ टाईम ना मी आयरनचा तवा यूज करायचा आजकाल ट्राय करते की त्याच्यामुळे आपल्याला आयरनची जी डेफिशियन्सी आहे तीसुद्धा फुलफिल होऊन जाईल, अशा पॉईंट ऑफ व्ह्यूनीच मी करत असते. चला तर आता मी इथे माझ्या चपात्या वगैरे करून घेते, त्यानंतर तुमच्याशी भेटते. आजीसुद्धा बघत होती आज की मी कशी भाकरी करते, त्यानंतर कसं पाणी लावते. मी अशा भाकऱ्या जेव्हा करते ना तेव्हा वरून पाणीसुद्धा लावत असते. त्याचबरोबर छान अशी मी रेडी झाली आणि त्यानंतर महालक्ष्म्यांचं दर्शन करायला आली. इतकं सुंदर सजवलं होतं ना, लिटरली सांगते, माझे डोळे लिटरली त्यांना बघत होते कंटिन्यू. गणपती बाप्पासुद्धा यांच्याकडले खूपच सुंदर होते. त्याचबरोबर तिथनं आम्ही मग हळदी कुंकू वगैरे घेतलं, त्यांनी आम्हाला नाश्ता दिला. नाश्त्याला समोसा होता आणि खूप टेस्टी होता. आणि तो नाश्ता खाल्ल्यानंतर ना माझा लिटरली गच्च पोट भरलं होतं. ह्यांचं जे घर आहे ना हे थ्री बी एच के आहे, सेम सोसायटीमध्ये राहतात, पण ह्यांची फॅमिली खूप स्वीट आहे, म्हणजे खूपच स्वीट आहे. आमच्याशी नेहमी म्हणजे बाहेर वगैरे दिसलं की बोलतात. आणि ह्या ज्या ताई आहेत स्वाती ताई, ह्या सुद्धा खूप स्वीट आहे. मेदांश आहे यांचा मुलगा आणि त्याचबरोबर त्यांचे सासू सासरेसुद्धा त्यांच्याच घरी राहतात. आणि असं असं काहीसं त्यांनी छान घर त्यांचं डेकोरेट केलं होतं. त्यानंतर तिथूनच आम्ही आमच्या सोसायटीच्या पेंडॉलमध्ये गेलो, कारण आज सहाव्या दिवस दिवशीची आरती होती. मी म्हटलं चला आता छान साडी घातली आहे तर आपण अशीच जाऊया आज. तसंही एकही दिवस काही मी इथे साडी घालून आली नाही आहे, माझी इच्छा असताना सुद्धा. म्हटलं आज नेसलीच आहे साडी तर अशीच येते. त्याचबरोबर आम्ही इथे सगळे आलो. प्रज्वलीने सुद्धा खूपच सुंदर कलरची साडी घातली होती. मला हा कलर खूप आवडतो, तिच्यावर छान दिसतो. त्यानंतर पाच ते दहा मिनिटानंतर लगेच आरती सुरू झाली. आम्ही सगळ्यांनी छान अशी आरती करून घेतली. मन अगदी प्रसन्न होतं इथे गणपती बाप्पा पुढे त्यांची आरती करून. आणि असं होतं ना, मला कधी काही असं थॉट्स असेल निगेटिव्ह किंवा खूप काही विचार येत असेल कोणत्या गोष्टींसाठी, आणि मी गणपती बाप्पांना बघते आणि मी नेहमी गणपती बाप्पांना म्हणते की हे जेवढी निगेटिव्हिटी माझ्या डोक्यात येत आहे ना देवा, प्लीज तुझ्या पायाखाली सगळं दाबून टाक. मला ह्या यातली काहीच निगेटिव्हिटी नको आहे. मला फक्त अशी शक्ती दे, अशी इच्छा दे की मी नेहमी पॉझिटिव्हच गोष्टी विचार करू, पॉझिटिव्हच गोष्टी स्प्रेड करू, कारण इतक्यात ना भरपूर सारे निगेटिव्ह थॉट्स वगैरे यायला लागले आहे.
तर देवाला नेहमी तेच म्हणत असते. त्याचबरोबर आज खूप छान छान असा प्रसादसुद्धा आम्हाला इथे मिळाला होता. त्यात मोतीचूरचा लाडू होता, त्याचबरोबर आज खिचडी मिळाली होती, खीर मिळाली होती. खीर तर खरंच सांगते एवढी टेस्टी होती ना, म्हणजे एक द्रोण खाल्ल्यानंतर परत मन करत होतं खायचं. तर मग मी एक द्रोण घरीसुद्धा घेऊन गेली होती. त्याचबरोबर आज मसाले भातसुद्धा महा महाप्रसाद तर नाही, प्रसाद म्हणून मिळत होतं. आणि त्याचबरोबर मोदकसुद्धा होते आणि खूप टेस्टी होते. म्हटलं चला आता सगळं व्यवस्थित दर्शन झालं आहे, नाश्ता झाला आहे आणि महाप्रसादाने एवढं पोट भरलं होतं ना आमचं की घरचा स्वयंपाक काही यूजच नाही झाला, आज कोणीच जेवण केलं नव्हतं. त्यानंतर घरी आलो, चेंज वगैरे केलं, अव्यूला खाली घेऊन गेली दहा मिनटं. म्हटलं चला त्यालासुद्धा एक थोडीशी वॉक करवून आणते, कारण मी आज जेव्हा गणपतीच्या दर्शनाला गेले तेव्हा अवयूला नाही घेऊन गेली, कारण तो यायला रेडीच नव्हता, त्याला बाबांशी घरीच खेळायचं होतं त्यामुळे. त्यानंतर आता रात्रीची वेळ आणि अवयूचे नखरे बघा, म्हणजे एवढा लिटरली त्रास देतो ना. आता काहीतरी पावणे बारा वा पावणे एक वाजला होता आणि अव्यूला झोपायचंच नव्हतं, त्याला नुसतं खेळायचं होतं. त्याला बाबांनी रागवलं, असे काहीसे त्याचे एक्सप्रेशन्स असतात त्याच्या बाबांनी रागवल्यानंतर, आणि इतका नखरे करतो ना. आणि बाबा कितीही रागवलं त्याचा इफेक्ट फक्त पाच मिनिटाच्या वर कधीच राहत नाही. पाच मिनिटानंतर तो लिटरली बॅक टू त्या स्टेजवर येऊन जातो की मी परत आता मस्ती करेल. पण तरीसुद्धा मी त्याला थोडंसं रागवलं, म्हटलं अरे झोप, पावणे एक वाजले, बाबांनासुद्धा उद्या ऑफिस करायचं आहे, मलासुद्धा माझी माझी कामं असतात. तो झोपायलाच तयार नव्हता, दिवसभर पण काय एवढा झोपला नव्हता. पण I don't know रात्री त्याला एवढी एनर्जी कुठूनच येते. आणि हे सगळे नखरे आहे, सगळे नखरे आहे, तो अजिबात रडत वगैरे नाही आहे, फक्त डोळे असं कुचकुच करायचं नाटक करतो आणि त्यानंतर छोट्याशा डोळ्याने आम्हाला बघतो की आम्ही काय रिॲक्ट करतो, आम्ही हसतोय की काय करतोय. बघा कसा हसतोय लिटरली तो, बदमाशी तर एवढी आहे ना यात. आणि हेच सगळ्या गोष्टी आम्हाला आता अति अति क्यूट वाटायला लागल्या आहे. असा काहीसं माझं बाळ आहे जे की खूपच गोडसं आहे. चला तर माझा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा माझा छोटासा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.